जसं काही शासकीय कार्यालय आहे, ऑफिस आहे, तशा पद्धतीच्या त्या ठिकाणी संचिका आहेत, फायली आहे. अतिशय उत्कृष्ट असा आमचा हा जिल्हा राज्यामध्ये दिशादर्शक ठरणारा आहे. म्हणून सर्व नवनिर्वाचित जिल्हा शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, तालुका शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि विशेषतः आज जो पुरस्कार संपन्न होत आहे, या पुरस्काराच्या निमित्तानं ज्या ज्या आमच्या वाडी तांड्यावर, पाड्यावर, ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या शिक्षक बंधूंची, भगिनींची निवड झालेली आहे, त्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि पुढे आपली या पुरस्काराच्या माध्यमातून निश्चितपणे जबाबदारी वाढलेली आहे. माझी शाळा सुंदर शाळा या बाबतीमध्ये शासन आणि लोकसहभागाच्या माध्यमातून आज ग्रामीण भागातल्या शाळा बघण्यासारख्या झालेल्या आहेत. इंग्रजी माध्यमाला लाजवील अशा शाळा आपल्या ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, याचा मी बऱ्याच जिल्ह्यामध्ये अनुभव घेतलेला आहे. काळे सरांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलताना बऱ्याचशा बाबीचा उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, सरकार कोणतंही येवो, कोणतंही असो, आपल्याला त्याच्याशी देणं घेणं नाही. शिक्षकांच्या प्रश्नासाठी, समस्येसाठी, विद्यार्थ्यांच्या समस्येसाठी आपल्याला त्या शासनाशी भांडावंच लागतो. भांडल्याशिवाय काही मिळत नाही, मागितल्याशिवाय काही मिळत नाही, हा सृष्टीचा साधा नियम आहे. आपण शासनाकडं वारंवार शिक्षकांच्या प्रश्नासाठी, समस्येसाठी निवेदन देतो, आंदोलन करतो, धरणे धरतो. 10 मागण्या केल्या तर शासन 2 मागण्या सोडवतं. आपले आमदार माननीय दराडे साहेब आहेत, बऱ्याच वेळेस ते सभागृहामध्ये आम्ही तुमच्या क्लिप ऐकतो, शिक्षकांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवतात. पण या ठिकाणी आज आपली परिस्थिती अशी आहे शिक्षण विभागाची, सकाळी एक आदेश, दुपारी एक आदेश, संध्याकाळी वेगळा आदेश. त्या माहितीमध्येच आमचा पूर्ण वेळ निघून जातो. विद्यार्थ्यांना आम्हाला शिकवायला वेळच मिळत नाही, हे वास्तव आहे. आणि जिल्हा परिषदेमध्ये विद्यार्थी कोणते आहेत? जे विस्थापित बहुजन समाजातील, ज्या विद्यार्थ्यांना खाजगी शाळेमध्ये, इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये.